नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे बेसनाची पोळी किंवा बेसनाचे धिरडे. मुलांच्या टिफिनसाठीही झटपट असा हा नाश्ता होतो किंवा मोठ्यांसाठीही घाई गडबडीत आपण पटकन बनवू शकतो. तर धिरडी बनवण्यासाठी सुरुवात करूया. बेसन पोळी बनवण्यासाठी एका भांड्यात मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेतले, थोडीशी गाळून घ्यायची. त्यानंतर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलाय, जिरे आणि लसूण खलबत्त्यात कुटून घेतली बारीक असे, कापलेली बारीक हिरवी मिरची, मुठभर अशी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली, ओवा घेतलाय हातावर क्रश करून, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं बारीक कुस्करून घेतली किंवा चाकूनी कापून घेतली, गरजेनुसार लाल तिखट, पाव टेबलस्पून एवढी हळद, चवीनुसार मीठ आणि त्यासाठी एक वाटी भरून पाणी. ज्या वाटीने मी बेसन पीठ मोजलं होतं चणा डाळीचं त्याच वाटीने मी पाणीसुद्धा घेतलं आहे. आता बेसन पिठामध्ये सुरुवातीला टाकूया कांदा, त्यानंतर टाकूया कापलेली हिरवी मिरची, सोबतच टाकूया जिरे आणि लसूण, त्यानंतर टाकूया हातावर क्रश करून घेतलेला ओवा आणि कोथिंबीर, त्यानंतर टाकूया 2 ते 3 कढीपत्त्याची पानं कापून घेतलेली, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व टाकल्यानंतर आपण हे मसाले आणि भाज्या बेसनामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मसाले आणि भाज्या बेसनात मस्त कोट झाले पाहिजे, मिक्स झाले पाहिजे. आपण सुकेच हे एकजीव करून घ्यायचे मस्त. मग त्यानंतर पाणी टाकायचे. इथे आपल्याला पाणी सुरुवातीला थोडंच टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर खूप साऱ्या गाठी होतात, म्हणून सुरुवातीला थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला याचा गोळ बनवायचा आहे. आता मी इथे थोडंसं अजून पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करते. तर अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे पहा, मी असं हे थोडं थोडं पाणी करून एकजीव करून घेते. म्हणजे आपल्याला जेवढी पातळसर पाहिजे हे पीठ तेवढं हे पातळसर करून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी हे बेसन पीठ मिक्स करून घेतले, एवढे असे हे पातळ करून घेतले. आता मला सर्व वाटी भरून पाणी इथे लागलं आणि त्यापेक्षा 2 ते 3 चमचे अजून लागले.
तुम्हाला त्यापेक्षा कमीही लागू शकतं किंवा त्यापेक्षा थोडंसं 2 ते 3 चमचे जास्तही लागू शकतं, पण 1 वाटी बेसन आणि 1 वाटी पाणी हे प्रमाण बरोबर आहे आणि 2 ते 3 चमचे पाणी, पोहे खाण्याचे चमचे एवढं पाणी तुम्हाला लागेल. तर ही बरोबर कन्सिस्टन्सी होते. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला. तवा मध्यम आचेवर गरम करून घेतला. थोडंसं तेल आणि पाण्याचा शिंपडा मारला. आता हे तेल पाणी सगळीकडं तव्याला असं पसरवून घ्यायचं किंवा पुसून घ्यायचं व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने. आता मी तव्यावर तेल आणि पाणी टाकून घेतलं आणि मध्यम आचेवर गॅस केला आहे. पळी भरून असं बेसन पीठ टाकलं आणि होईल तेवढं शक्यतो होईल तर हा पातळच पसरवायचा. आपल्याला जेवढा मोठा करायचा तेवढा आपण मोठा करू शकतो, पण शक्यतो पातळ असा झाला पाहिजे. हे पहा, पातळसर याला फिरवून घ्यायचं आहे. आता मी त्याच बेसन पिठाने असं पातळसर फिरवून घेतला व्यवस्थित. हे पहा, जेवढा पातळ केला तेवढा पोळी मस्त होते. आता आजूबाजूने थोडंसं तेल टाकून घेऊया आणि आता पलटवून बघूया. तर हळूवारपणे आपल्याला उलटणं टाकायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही मात्र हाताने नका करू, नवशिके असाल तर कदाचित चटके बसू शकता. आता यावर टाकूया थोडंसं तेल. बेसन पोळी आहे म्हणून थोडंसं तेल जास्तच लागतं. तर तेल टाकून आपण पुन्हा बेसन पोळी खरपूस अशी भाजून घेऊया आणि काढून घेऊया. तुम्हाला जर यापेक्षाही कुरकुरीत असं धिरडे हवे किंवा बेसन पोळी हवी तर तुम्ही अजून यामध्ये पाणी ॲड करून, म्हणजे टोटल 1.5 वाटी पाणी टाकून आणि थोडासा रवा ॲड करून कुरकुरीत असं धिरडे मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर तयार आहे आपली मऊ अशी बेसन पोळी मुलांच्या टिफिनसाठी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.